देवेंद्र फडणवीसांनी जयंत पाटलांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती. राज्य साखर संघाचे अध्यक्ष PR Patil यांनी असा दावा केलाय. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव पाटलांनी भाजपची ऑफर धुडकावली आणि Ajit Pawar भाजपसोबत जाण्याआधीच पाटलांना ही ऑफर देण्यात आली होती असं सुद्धा समजतंय. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जयंत पाटलांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती. राज्य साखर संघाचे अध्यक्ष PR Patil यांनी असा दावा केलाय.
त्यावेळेला Ajit Pawar गेले राष्ट्रवादी, त्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस जयंतराव पाटील साहेबांना की तुम्ही या, तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो माझ्याबरोबर, ती जबाबदारी माझी, आम्ही भेटायला जाऊया. त्यांनी काही ठराविक मंडळांना तालुक्यातल्या बोलवलं. मलाही रात्री निरोप आला की दादा तुम्ही उद्या सकाळी 9ला या. मी गेलो, प्रत्येकाला सेपरेट सेपरेट बोलवत होते, एकत्र असं बसून किती 10-12 लोक फक्त, की एकत्र बसून विचार तर कोणच बोलत नाही. म्हणून प्रत्येकाला म्हणते, त्याला म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, मला उपमुख्यमंत्री पद मिळते जाऊ का? म्हटलं साहेब माझं स्पष्ट म्हणून सांगतो, तुम्हाला अजिबात जायचं नाही, कारण ज्यांनी तुम्हाला या वयात पहिल्यांदा तिकीट दिलं, आमदार केलं, पुन्हा अर्थमंत्री केलं, अजून किती वर्षे, 10 वर्षे तुम्हाला अर्थमंत्री ठेवलं, 9 वेळा अर्थसंकल्प मांडण्याची संधी दिली, चांगली चांगली खाती दिली, गृह खातं दिलं, त्याच्याशी आपण प्रतारणा करायची नाही. आणि जर आपण प्रतारणा केली तर लोकांना ते नाही पसंत पडणार नाही, मानवणार नाही. मला माझा काही मोठेपणा नाही, बऱ्याच लोकांचं सांगितलं असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून त्यांनी निर्णय जाहीर केला की मी अजिबात रस्त्यात भाजपमध्ये जाणार नाही.